देशाची आणि राज्याची प्रगती करायची असेल तर महिलांना सर्वोच्च स्थान द्यावं लागेल आणि त्यासाठी केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल अनेक उपाययोजना इकडे करतायत, अनेक प्रोजेक्ट त्यांनी हातात घेतलेले आहेत. त्यानुसार आपण बघतोय केंद्रातून लखपती दीदी योजना असेल किंवा ड्रोन दीदी योजना असेल तर राज्यातली आपण लाडकी बहीण योजना जी असेल, या विविध योजनाच्या माध्यमातून महिलांना जास्तीत जास्त सशक्त करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महाराष्ट्रात जळगाव येतात आणि त्या दरम्यान त्यानिमित्तानं लखपती दीदी आणि त्याचबरोबर ड्रोन दीदी या दोन महत्त्वपूर्ण योजना आहेत, त्यांचे लाभार्थी आहेत, त्यांना देखील प्रधानमंत्री भेटणार आहेत. आपल्यासोबत राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत गिरीश महाजन सर. गिरीश सर, सर्वप्रथम ज्या प्रकारे प्रधानमंत्री इकडे येत आहेत, किती मोठा कार्यक्रम असणार आहे आणि महिला उत्थानाचा जो सरकारचा एक मूलमंत्र आहे किंवा कार्यक्रम म्हणूयात त्याला किती मोठा हातभार लागेल?
पंचवीस ऑगस्टला आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी जळगावला येत आहेत. जवळपास दीड लाख महिला या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहतील. मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे राज्यामध्ये तर एवढा कार्यक्रम आजपर्यंत महिलांचा कुठे झालेला नाही. देशात झाला असेल की नाही मला याची कल्पना नाही, पण हा सर्वात मोठा कार्यक्रम मोदींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होणार आहे. या सभेला मोदीजी त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत आणि म्हणून महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत. दहा वर्षापासून मोदीजी देशाचे पंतप्रधान झालेत तेव्हापासून अतिशय म्हणजे महिलांच्या संदर्भामध्ये अगदी चुलीपासून तिची मुक्तता झाली पाहिजे, धुरापासून, म्हणून त्यांना सगळ्यांना गॅस दिला. आता आमच्या सरकारने तीन सिलेंडर त्या ठिकाणी मोफत दिले, त्यांना धान्यही त्या ठिकाणी मोफत मिळतं, प्रत्येक घरापर्यंत पाणी गेलं पाहिजे, प्रत्येकाला घर असलं पाहिजे, प्रत्येकाला टॉयलेट असलं पाहिजे. एस टीमध्ये सुद्धा आमच्या सरकारने त्या महिलांना अर्ध तिकीट त्या ठिकाणी केलेलं आहे, अर्ध प्रवास माफ खर्च माफ केलेला आहे. म्हणजे महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजेत, म्हणून सगळ्या आमच्या या योजना त्या ठिकाणी आहेत. आणि बचत गटाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगेल की या वर्षी आणि मागच्या वर्षी दोन वर्षाला माझ्याकडे खातं ग्रामीण विकास आहे. सोळा हजार कोटी रुपये कर्ज आम्ही बचत गटांना या ठिकाणी बँकेच्या माध्यमातून दिलं आहे, सोळा हजार कोटी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी कुठेही एन पी ए कुठलं खातं नाही आहे. म्हणजे जवळपास अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्के बचत गट जे आहेत ते रेग्युलर सगळी कर्जाची परतफेड करतायत. हा यातला सगळ्यात मोठा विषय म्हणजे आमच्या महिला प्रामाणिकपणे सगळ्या कर्ज फेडतायत आणि म्हणून बँका उत्सुक आहेत त्यांना पुन्हा प वाढून द्यायला, कर्ज पैसे वाढून द्यायला. हा त्यातला सगळ्यात मोठा विषय आहे, महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून <clears throat> रिव्हॉल्विंग फंड होता फिरता निधी, तो सुद्धा आम्ही आता पंधरा हजारहून तीस हजार रुपये केलेला आहे यावर्षी. आम्ही त्याला दुप्पट करून टाकलेला आहे, तीस हजार रुपये मी त्यांना त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून मग कुठल्याही कुठल्याही अँगलमधून आम्ही महिलांकडे आमचा बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की या महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे, त्यांना कोणाच्याही पुढे हात पसरवण्याची पाळी यायला नको. म्हणजे पूर्वी आमच्याकडे असं म्हणायचे चूल आणि मूल एवढ्यापुरतीच महिला मर्यादित असायची. दिवसभर शेतामध्ये काम करायचं, संध्याकाळी चुला फुकायचा, स्वयंपाक करायचा, पुन्हा रात्री झोपायचं, सकाळी उठलं की पुन्हा शेतात जायचं. याच्या बाहेर महिलांना मोदींनी काढलेलं आहे, आमच्या सरकारने काढलेलं आहे. आणि त्यामागचा हेतू एवढाच आहे की त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहायला पाहिजे, हा त्यामागचा हेतू आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा सगळा जो या सगळ्या योजना आहेत त्या या ठिकाणी चाललेल्या आहेत. आणि मोदीजी मात्र या बाबतीमध्ये अतिशय म्हणजे स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन या योजनेचा सगळा आढावा ते घेत असतात ते घेत असतात. देशामध्ये कोणी असं असतं कामा नये की ज्यांना घर नाही, कोणी असं असतं कामा नये, कोणाच्या घरी टॉयलेट नाही, कोणाच्या घरी नळ नाही, कोणाच्या घरी लाईट नाही, कोणाला धान्य मोफत मिळत नाही. सगळ्या योजना, आरोग्याच्या योजना, पाच लाख रुपयापर्यंतची योजना प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी सुरू केली, ती त्या ठिकाणी राज्य सरकारची महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना ही दोन लाखापर्यंत त्या ठिकाणी आहे. म्हणजे आता सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, याच्या हिताच्या या सगळ्या योजना या सरकारने, केंद्र सरकारने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुरू केल्या आहेत. त्याला हातभार राज्य सरकारचा या ठिकाणी लागलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या लखपती दिदी आहेत, राज्यामध्ये सोळा लाख लखपती दिदी आहेत, जवळपास अडुसष्ट लाख महिला आमच्या या बचत गटाशी जोडल्या गेलेल्या आहेत. सहा लाख म्हणजे जवळपास अडुसष्ट हजार बचत गट आमच्याकडे त्या ठिकाणी आहेत. म्हणून मला असं वाटतं की असं मोठ्या प्रमाणामध्ये महिला आता स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत. दिवसेंदिवस म्हणजे आम्ही तर दररोज आमचा प्रयत्न हाच की आमचे बचत गट वाढतील कसे, दिवसेंदिवस जास्तीत जास्त कसे वाढतील, महिला सहभागी कशा होतील आणि त्या स्वतःच्या पायावर कशा उभ्या राहतील, यासाठी आमचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. आणि म्हणून मोदीजी या सर्व महिलांना त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी काही वर्कशॉप आमच्या या ठिकाणी चालतील की काय केलं पाहिजे काय नाही. या पुढे जाऊन आमचा एक प्रयत्न आहे. ग्रामीण भागातल्या महिला आहेत, खूप चांगले काही खाद्यपदार्थ तयार करतात, काही आर्टिफिशियल त्याचे पद वस्तू त्या ठिकाणी तयार करतात, काही कपड्यापासून करतात, बांबूपासून करतात, अनेक अशा वस्तू आहेत की त्या ठिकाणी तयार करतात आणि त्यांना मोठं मार्केट आहे. पण ते मार्केट जरी असलं तरी पण त्यांना जागा नाही, कुठे तालुक्यावर जागा नसेल विक्री करायला माल, जिल्ह्यावर जागा नसेल. आणि म्हणून आता आम्ही ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून तालुक्यावर आम्ही त्यांना आता मार्केट उपलब्ध करून देत आहोत, त्यांना गाळे दुकानं उपलब्ध करून देत आहोत, जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी मार्केट उपलब्ध करून देणार देत आहोत. काही कुठे कुठल्याही पद्धतीने सरसच्या माध्यमातून आपण बघतात, आम्ही नागपूरला, मुंबईला पहिले मुंबईला होतो, आता आम्ही नागपूरला त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचा ती योजना सुरू केलेली आहे. आम्ही आता प्रत्येक रिजनमध्ये आम्ही ठरवलं आहे की नुसतं मुंबईपुरतं नाही तर प्रत्येक रिजनमध्ये, सहाही रिजनमध्ये त्या ठिकाणी त्या त्या भागातल्या महिलांनी येऊन, म्हणजे येऊ तर महाराष्ट्रातले सगळे शकतात पण त्यांना जवळ पडतं. गडचिरोलीहून जर मुंबईला ठेवतं यायला लांब पडतं. मग आता नागपूरमध्ये आम्ही त्या ठिकाणी ती योजना त्या ठिकाणी सुरू केली आहे. ते मार्केटिंग मोठं आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत, त्यासाठी मोठा खर्च करतो आहोत आणि यातून खूप मोठ्या प्रमाणावर उलाढाल या बचत गटांची त्या ठिकाणी होऊ लागलेली आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आणि आमचा हेतू हाच आहे की या मालाला मार्केट भेटलं पाहिजे, हा माल राज्यामध्ये, देशामध्ये, परदेशामध्ये गेला पाहिजे आणि या बचत गटांचं म्हणजे कुठल्याही पद्धतीतून कुठल्याही प्रकारे यांचं कशी त्यांच्या आर्थिक उलाढाल मोठी होईल, वाढ होईल, या महिलांचं त्या ठिकाणी कसं योगदान वाढेल आणि या महिलांचं सक्षमीकरण कसं होईल यासाठी आमचा प्रयत्न आहे.
एक योजना ॲक्च्युली या सगळ्या योजना केंद्राच्या आणि राज्याच्या मार्फत आपण चालवतोय, पण एक योजना जी काफी सध्या खूप चर्चित ती म्हणजे आहे लाडकी बहीण योजना. या संदर्भात अनेक आपल्यासोबत आपण टीका टिप्पणी देखील विरोधकांकडून होते. एकूण सध्याची काय रिस्पॉन्स या योजनेचा आहे आणि विरोधकांना काय सांगाल?
मला वाटतं अतिशय लोकप्रिय योजना, या संदर्भामध्ये जे महिलांच्या बाबतीत जे आहे ते तर आमची मुख्यमंत्री लाडली बहीण ही योजना या ठिकाणी आहे. जवळपास सव्वा दोन अडीच कोटी महिला या त्या ठिकाणी सहभागी होतील आणि म्हणजे त्यांना या योजनेचा लाभ मिळेल या ठिकाणी, मला असं वाटतं आहे. आता आम्ही जवळपास एक सव्वा कोटीपर्यंत पोहोचलेलो आहोत, पण दोन सव्वा दोन कोटीपर्यंत ही संख्या त्या ठिकाणी जाईल. आणि ज्या गरीब महिला आहेत, ज्या हातमजुरी करतात, शेतामध्ये मजुरी करतात किंवा अतिशय छोट्या मोठं काम करून ते आपल्या पोट भरतात, मग लोटगाडीवर असतील, भाजीपाला विक्रेते असतील, काय ज्या असतील त्या, पण यांच्यासाठी मोठा आधार सरकारने या ठिकाणी दिला आहे, राज्य सरकारने या ठिकाणी दिला आहे. पंधराशे रुपये म्हटलं तर आपल्याला छोटी रक्कम वाटते, पण त्या गरीब महिलेसाठी, सामान्य महिलेसाठी ही खूप मोठी रक्कम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही योजना खूप लाडकी म्हणजे खूप लोकप्रिय झालेली आहे. या योजनेच्या माध्यमातून आमच्या सगळ्या भगिनी म्हणजे अतिशय उत्साह त्यांच्यामध्ये राज्यभर महिलांमध्ये या योजनेमुळे त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पण विरोधक मात्र यामुळे खूप कमालीचे नाराज झालेले आहेत. त्यांना तर म्हणजे आता त्यांच्या पोटावरच गोळा आलेला आहे की आता करायचं काय, करायचं काय, आणि म्हणून फक्त या योजनेला बदनाम कसं करता येईल याकडे त्यांचं लक्ष आहे. हे फक्त निवडणुकीपुरतं आहेत, नंतर तुम्हाला पैसे मिळणार नाही, यांना पगारांना पैसे राहणार नाही, तिजोरीमध्ये ठणठणाट आहे, म्हणजे अशा काहीतरी वावड्या उठवण्याचं काम, एक नरेटिव्ह सेट करण्याचं काम विरोधक या ठिकाणी करतायत. पण आमच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री मोदींनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ही योजना बंद पडू देणार नाही. किंबहुना मुख्यमंत्र्यांनी जर सांगितलं तर आम्ही तर पुन्हा या ठिकाणी निवडून आलो तर ही योजना याची रक्कम आम्ही दुप्पट करू, हे सुद्धा मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. अजून काय पाहिजे? आणि म्हणून विरोधकांच्या आता बोलण्यावर कोणाचा विश्वास आमच्या भगिनींचा राहिलेला नाही, अजिबात राहिलेला नाही. पण त्याचंच मोठं दुःख आमच्या सगळ्या विरोधकांना या ठिकाणी आहे. ते फार अस्वस्थ आहेत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत फक्त नरेटिव्ह फिक्स करायचं काम करतायत की या योजनेला बदनाम करा. कुठे काही झालं, आपण बघितलं असेल कालची ती घटना, कुठे काही झालं तर माझी लाडकी बहीण योजना, बस हेच बोर्ड घेऊन उभे राहतात. म्हणजे ही योजना येनकेन प्रकारे कशी बदनाम होईल हा त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. फक्त राजकीय हेतूने प्रेरित होऊन या योजनेला बदनाम करण्याचं काम हे आमचे विरोधक या ठिकाणी करतायत.
तर ज्या प्रकारे आपण बघतो की महिलांच्या सक्षमीकरणाबद्दल सरकार बोलते, पण त्याचबरोबर कशा प्रकारे त्याचा फायदा भारताला आणि राज्याला देखील होईल याकडे राज्य सरकारचा जास्त कल आहे. शिर शेलार, दूरदर्शन बातम्या, जळगाव.